स्वामी, काय झालंय?
आमचा प्रसाद नाकारला.
नाही स्वामी, अहो तुमचा प्रसाद सगळ्यांनी घेतला. तुमचा प्रसाद कोण का नाकारेल? एखादा करंटा माणूसच प्रसाद नाकारेल.
अशी करंटी माणसं आहेत या जगात. अरे स्वतःचा चालून नशीब धुडकावून लावणारा माणूस करंटाच. विकारांचं भूत एकदा का मानगुटीवर बसला की माणूस आंधळा होतो, बेलगाम वागायला लागतो.
बाळप्पा भाऊ, स्वामी नक्की कोणाबद्दल बोलतायत?
स्वामींनाच ठाऊक.